Sangali चे खासदार विशाल पाटील Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी आज पोहोचलेत. विशाल पाटील आणि Vishwajeet Kadam यांनी दिल्लीमध्ये Uddhav Thackeray यांची ते भेट घेत आहेत, त्यासाठी ते पोहोचलेले आहेत. Sangali तल्या लोकसभेच्या जागेवरून चांगलाच वाद निर्माण झाला होता. संपूर्ण maharashtra नं हा वाद पाहिला होता आणि त्यावेळी विशाल पाटलांनी बंड केलं होतं. यावेळी त्यांचा विजय झाला. मात्र आता विशाल पाटील ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचलेत, त्यामुळे आता या दोघांमध्ये काय नेमकी राजकीय चर्चा होतीये हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना या सगळ्या भेटीगाठींवर आणि दिल्लीतल्या घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया उर्वशीकडे. उर्वशी, एक मोठी भेट आपण सध्या पाहतो आहोत.
म्हणजे ह्यो पदर माझा नंबर. मग बघा त्यांच्यात किती डेंजर आहे.
विशाल पाटील Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेत आणि लोकसभेमध्ये आपण सर्वांनीच पाहिलं की किती मोठी लढत ही होती.
मला तर वाटतं त्यांच्यामुळे आमची निवडून येते का काय.
विशाल पाटील यांनी किती मोठा विजय मिळवलेला होता बंड करून. काय नेमकं भेटीचं कारण आहे?
Vishwajeet Kadam आणि अ, विशाल पाटील हे आता पोहोचले आहेत आणि विशाल पाटील जेव्हा इथे पोहोचले आहेत अ, तर एक अ, हा कुठे ना अ, त्यांनी हा त्यांनी ज्या प्रकाराने एक सीट मागितलेली Sangli अ, अ, ह्याच्यासाठी, पण जेव्हा नाही मिळाली आणि नंतर अ, जे इंडिपेंडंट लेवलवर जसं जिंकून आलेत, अ, तर ते एक अ, खूप मोठं मेसेजिंग मेसेजिंग गेलं. पण आज आपण बघितलं तर Uddhav Thackeray यांना सगळेच भेटायला येत आहेत एकामागे नंतर एकामागे एक. आणि आपण बघितलं तर सगळ्या पार्टीज जे सपोर्ट करतायत अ, Uddhav Thackeray अ, ह्यांच्या गटाला, ते सगळेच इथे अ, पोहोचले आहेत. आणि अ, एक आपण ओव्हरऑल बघितलं तर एक खूप मोठी स्ट्रॉंग मेसेजिंग Uddhav Thackeray दिल्लीत, अ, राजधानी दिल्लीत येऊन देत आहेत, ते म्हणजे मोठा शक्ती प्रदर्शन आणि कशा प्रकाराने अ, त्यांचा जो त्यांचा जो वेट आहे हा खूप स्ट्रॉंग आहे. आज आपण बघितलं तर अ, काहीच अ, वेळापूर्वी संजय राऊत ही अ, अ, Sharad Pawar यांना भेटी अ, अ, भेटायला गेलेले आणि आता अ, येणा अ, संध्याकाळी आपण बघितलं अ, तर Sharad Pawar स्वतः इथे अ, संजय राऊतांच्या अ, पंधरा सफदरजंग लेन अ, निवास निवासस्थानी येणार आणि अ, ते Uddhav Thackeray यांना भेटणार आहेत. अ, अ, बरोबरच आपण बघितलं तर Uddhav Thackeray हे राहुल गांधी, सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना पण भेटणार आहेत.
होय.
आणि, अ, सगळेजण हे सांगतायत की अजून सीट शेअरिंगवर चर्चा झाली नाहीये किंवा चर्चा होणार नाही, आता इथे नाही होणार आहे आणि सगळं maharashtraत होणार.
हं. हो.
पण नक्कीच जेव्हा या भेटीगाठी होत आहेत अ, त्यात एक खूप स्ट्रॉंग मेसेजिंग जात आहे आणि अ, कुठे ना कुठे आपण बघितलं तर सीट शेअरिंगवर पण चर्चा होतीये हे कळून येत आहे.
हं. होय. निश्चितच उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
आणि बीजेपी.
त्यामुळे आजच्या या दिल्लीतल्या Uddhav Thackeray यांच्या भेटींना वेगळंच महत्त्व आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.